तर सगळ्यांना हाय. तर बघा सकाळपासून कामातच होती आणि ब्लॉग घेणं झालं नाही, पटापटा काम आवरले. आणि आता ताई निघाल्या जिंतीला, त्यांना पाच चपात्या मटकीची भाजी बांधून दिली. आणि आता गेले सगळे प्रियंका ताईंकडे चालल्यात. आणि ओमा पण बसलाय गाडीवर पटक्यात जाऊन. ताई गेले चालत गेल्यात म्हणल्या प्रियंका ताई. आणि भाऊ मगाशी म्हणत होतं प्रियंका ना सकाळी उठून झाडलं. म्हणलं भारीच गोष्ट आहे, झाड आहे ते, म्हणजे लगेच दुख दुखतंय ना लय ते गुडघ्यांना ते मार लागल्यामुळं. तर म्हणलं प्रियंका ताईंकडे पण जाऊन यावं. पिहू आईकडे जायचं का? हा काहीच म्हणाला नुसतं बघत बसले. तर माझे पण काम सगळे आवरले, म्हणलं मी पण जाते आता खाली आणि ताईंसोबत रिटर्न येते जाऊन. तर चला आपण जातो प्रियंका ताईंच्या घरी. घरात ना बाहेरच निघाले. तर काय झालं भाऊ?
गाडीत पाणी गेले वाटतं टाकीत, बरोबर करते.
<laughs> आता हो मग
होय चालू होते.
जिंतीला कसं जाणार मग? नाहीच गाडी झाली.
अयो मुटक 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 वरती काय माझं
<laughs>
आलं का?
कॅमेऱ्यात बघा म्हणून ती फिरवते.
होय.
काय पिवड्या? हा बास बास.
हा हा आला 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 टेम्पो आला.
गाडी बंद पडली, ती बाकीची जाऊन पोचली घरी.
आपली गाडी बरोबर करते रे.
आता काय करतात काय माहिती.
हा, तेच होतं.
पडले बंद झाले.
ते गिअर ते गिअर करावं लागतं ना.
चालू आहे, चालू आहे का? टेस्टर सोबतच ठेवायचा.
पण पण गिअरवर पाहिजे ती. चल हे ना हात तुझ्या हात दे.
नवीन ड्रेस घातला म्हणे. खाली बस, नीट बस की पुढं सर.
तेवढ्या सर पुढं.
चला झाली गाडी चालू.
तर उभा
उभाच राहिली ती मनानेच. टाचावर करून बघते आणखी.
एवढ्या.
आम्हाला सगळ्यांना पाडचेन घरात लगेचच.
हो.
काय काय हाय काय
हा चल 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 पिऊ त्याला लगेच टेम्पो येतोय त्या.
कृष्णा सकाळी चालाय आजी सोबत. हाय
नको नको ती राहू दे. आल्या का काय चाललंय?
दोघे काय भेटताय का नवीन ड्रेस घालून? बरं आहे का मग? रात्री जरा विचारपूस करायची राहिली तुमचे जराशी. मला भाऊ म्हणलं प्रियांकाने काम केलं. काय काय केलं काम?
सगळं केलं, रातभर दुखलं. म्हणलं असं बस.
तर तसं दुखतंय दुखलं केलं सगळं. मग आत्या आल्या तर मग आत्याला आल्या बाहेर.
गुड चाला येते का गुडघ्यांनी?
आणि तर रात्रीतले जीव तरमाळा बड्डेच्या टायमाला खाल्लाय केक मग.
माझा दुगा आले म्हणलं जाऊन यावं, काम आहेत सगळी झाली आताच, सगळं आवरून आले, कंटाळा आलेले, बसलीच होते आता.
ते काय राहत
जेवण आता केलंय आम्ही,
आम्ही पण आताच जेवलो.
म्हणलं गाडी घेऊन यावं तसंच ताईंसोबत मग भाऊंसोबत आले. कृष्णा जेवला का?
जेवलो.
हाताला जपून खेळत धिंगाणा घालतय का हो ही?
नाही एका जाग्यावर बसून अभ्यास केला.
काय तर आता आम्ही निघालोय बघा घरी. पिवडीला म्हणलं गाडी येईन तर रडायलाच लागली. हाय आवाळ आलंय भरून डेंजर पैकी.
हम्म आभाळ
पावसाने वाटत घातल्या आई.
नाही गाठायचं काय भिजायचं मग पाऊस.
हा भिजायचंच वय कालच्या आता गरम पाणी आणि आंघोळ करायची मग.
हो काय करायचं, पाऊस आल्यावर येऊन पाऊस साडेचार झाले असतील, सव्वा चार.
लय भरून आलंय तेव्हा. आव नाही माझ्याकडे पैसे, लगेच खायला दुकान दिसलंय लगेच खायला.
काय पाहिजे? होय तू चल माझ्यासोबत येते का?
तर चला आता आम्ही जातो घरी, ताई पण येतात मागणं. पिऊ गाडी येते या, कशी पळती कशी पळती. का मी आलो आता घरी. ताई नाही आले भाऊन ताई टिपकाय लागले बघा.
आलं आला पाऊस.
पाऊस आला. हा चल आता पाऊस उघडूस तर बसा.
आता तिथं बघ अशी डोक्याला पॅक बांध.
कॅरी बॅग कशाला आता डोक्या
हा चालू होते ते काय की
आल्या आल्या या या पिवडे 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 गेले गेले.
आता उलट काढते कपडे जरा.
पाऊस आला ताई, चला लवकर घरात. भाऊ पाऊस आला लवकर चला. हा मी यांना मगाशीच म्हणलं राहावा, गणपतीच्या मंदिरात जाऊ आपण, चालतंय का?
ही बी आली होती कशी पाण्यात चालते.
हा मग चला बॅग ठेवा आतमध्ये, बॅग घेऊन जायला नाही, ठेवा आतमध्ये.
चालतंय चालतंय चला बॅग घेऊन जाऊ चला. होय बॅग घेऊन जाऊ गणपतीच्या मंदिरात.
काय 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 पाऊस तरी कसं काय
पाऊस बी म्हणतोय जाऊ नका.
पाऊस कुठे जाऊ नका.
कृष्ण नाही आला. आ शंभू आला इकडे रिझल्ट घेऊन. शंभू पावसाने थांबून घेतलं का नाही? पावसाने थांबून घेतलं का नाही? आता संध्याकाळपर्यंत उघडच नाही पावसाने, असंच राहावं चालतंय की राहावं म्हणले की
राहतो महिनाभर आता पाऊस जाऊ राहतो आता
जायचं नाही आता. मग पाऊस पण बंद होणार नाही आता.
आपण स्वयंपाक करून तेच पडतोय आम्हाला.
काय नाही करून घालते त्यात काय एवढे. पाऊस आणि परत एकदा पडायला लागला, हजेरी लावली पावसाने. <laughs> बघू तर. ताई काढायला लागले तिकडं फोटो. होय ताई, तिकडं रिझल्ट मागत्या शंभूचा.
अगं हे दाखलाय ग त्याचा, दाखलाय त्याच्या दाखल्याचं काढते, रिझल्टचं नाही काय.
आपा झोपलं उकडत.
नीट ठेवा त्याला, लॅमिनेशन ठेव.
हॅलो.
हा, पाठीमागणं काय का तीच उमटली.
नाही ती तू म्हटलं नाही का.
नाही काढत चल.
एवढ्या पावसात घरी घेऊन जायचं आता. पावसात घरी घेऊन जायचं एवढा आता.
हा जावा. आ ताई मांडी घालून बसलेत भाऊ. मग हाक मारा एकदा. अ ताई, त्यांचं काम चालू आहे काय तर.
चला की.
नाही, मोबाईलला कॅरी बॅग.
माझा आयफोन आहे, माझ्या.
<laughs> भावांचा आयफोन आहे, भिजत नाही.
काय शंभर दिलं काय दहा दिला?
दाजींना दिलं, पिवलं दिलं त्या ताईंनी. लगेच नको नको म्हणत होती, रडत होती ती लई.